काही कोणाचं वेगळं चालत नाही. अशोक चव्हाण सबका गुरु है, कोई किधर नहीं जा सकता. चिंचाळकरांचं समर्थन आहे, दंडवेचं स्वतःच उमेदवार आहे, चिंचाळकरचा अनुभव आहे आणि बाकी सब कुछ है, सब कुछ है, कुछ कमी नाही. त्यामुळे चिंचाळकरही काम करतायत, दंडवेही काम करतायत, आमच्या सर्व समाजाचे लोक मजबूतीने काम करतायत. गैरसमज, अरे ये फूट गया, वो फूट गया, आज शाम को बहुत लंबा चलने वाला, ये फूट गया, वो फूट गया, ऐसा हो गया, वैसा हो गया, कुछ नहीं होगा. मैं हूं, मैं हूं ना, चिंता क्यों कर रहे? आमच्या विनोद चिंचाळकरांची मतदान पुढे गेलंय. केव्हा गेलंय? 20 तारखेला. 20 तारखेला एकच म्हणजे काय माहीत, नारळ फोडला गेलं देवाला माहीत नाही, मला कसं काय गेलं समजलं नाही. म्हणून त्याला मुद्दाम ते गेले होते हायकोर्टामध्ये, थांबा म्हटलं. त्यामुळे कुठे विनोद? इकडे या. इकडे या. विनोद कुठे आहे? हा, इकडे हात वर करा, सगळे हात वर करा. हा, त्यांचा हात पकड रे. चिंचाळकर आणि मी आणि आमचे दंडवे, आम्ही सगळे एकच. चिंता करू नका. चिंचाळकर दिसला नाही हो, पेपरला बातमी, चिंचाळकर दिसला नाही. चिंचाळकरचं वेगळं चाललंय का? काही कोणाचं वेगळं चालत नाही. अशोक चव्हाण सबका गुरु है, कोई किधर नहीं जा सकता. चिंचाळकरांचं समर्थन आहे, दंडवेचं स्वतःच उमेदवार आहे, चिंचाळकरचा अनुभव आहे आणि बाकी सब कुछ है, सब कुछ है, कुछ कमी नाही. त्यामुळे चिंचाळकरही काम करतायत, दंडवेही काम करतायत, आमच्या सर्व समाजाचे लोक मजबूतीने काम करतायत. गैरसमज, अरे ये फूट गया, वो फूट गया, आज शाम को बहुत लंबा चलने वाला, ये फूट गया, वो फूट गया, ऐसा हो गया, वैसा हो गया, कुछ नहीं होगा. मैं हूं, मैं हूं ना, चिंता क्यों कर रहे?